नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात रयत वार्ता. आज आपण माजलगाव या ठिकाणी अजितदादा पवारांची जनसन्मान यात्रा झाल्यानंतर जे कोणी या ठिकाणी जनसन्मान यात्रेसाठी शेतकरी आलेले आहेत तर त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, आपलं नाव सांगा.
नमस्कार. शिंदे सुग्रीव, शिंदेवाडी.
तर आपण शिंदेवाडीहून आलात, तर आत्ताच आपण कार्यक्रम बघितलात, तर अजितदादांनी जे भाषणात मुद्दे मांडले किंवा अजितदादांनी या ठिकाणी जयसिंग भैयांना उमेदवारी जाहीर केलेली, तर काय वाटतं आपल्याला एकंदरीत?
उमेदवारी जाहीर केली, जसं दादानं काम चांगलंच आहे आमच्या आमदाराचं, तसं हे जयसिंह भैयासुद्धा चांगले राहतील.
हां,
आपल्या तालुक्यासाठी दादाचा वारसा चालवण्यासाठी त्यांना चांगलं जमणार आहे, कारण का दादाचा विकास भरपूर आहे आपल्या तालुक्यामध्ये. गावोगावी त्यांचं भरपूर काम आहे, निधी आहे, रस्ते हे पूर्ण काम दादानं चांगल्या पद्धतीनं केलेलं आहे. त्याचाच वारसा म्हणून जयसिंह भैया हे अत्यंत महत्त्वाचे राहतील.
तर मग तुम्ही जयसिंग भैयांची जी उमेदवारी दिलेली आहे तर तुम्ही त्यांची पसंती दर्शवता एकंदरीत.
हा
आणि शेतकऱ्यांचे या ठिकाणी अजितदादांनी जे लाभ सांगितलेले आहेत, मोदी सन्मान निधी असेल किंवा अन्यत्र, हे तुम्हाला मिळाले आहेत का?
हा मिळाला.
धन्यवाद.
नाव चैतन्य सोळंके, राहणार भोकेड.
राहणार तर आता या ठिकाणी अजितदादांनी जयसिंग भैया सोळंके यांना या ठिकाणी उमेदवारी जाहीर केलेली आहे, तर आपल्याला काय वाटतंय, दादांच्या पावलावर पाऊल ठेवून ते या ठिकाणी काम करतील का?
अ, दादाच्या पावलावर पाऊल पाऊल ठेवून आदरणीय भैयासाहेब काम करतील व भैयासाहेब तसेच अ, स्वर्गीय सुंदररावजी सोळंके साहेब यांच्या विचारांनी चालणारे एक नवीन नेतृत्व आहे आणि आमचं त्याला सहमत आहे आणि माजलगाव मतदारसंघ देखील पूर्ण सहमत करीन या नेतृत्वाला.
म्हणजे भैयांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर तुम्ही भैयाच्या पूर्ण ताकदीनिशी पाठीशी उभा आहात का?
हा, पूर्ण आम्ही तर आहातच, पण पूर्ण माजलगाव मतदारसंघ देखील आणि भैया कमीत कमी पस्तीस हजार लीडनी निवडून येतील.
निवडून येणार आहेत.
भयाचा.
घेत आहोत. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव अशोक मुक्ते.
काय एकंदरीत सांगाल, आता जयसिंग भैयांची या ठिकाणी उमेदवारी घोषित झालेली आहे, आपल्याला वाटतंय दादांच्या जे विकासाचं पाऊल आहे त्या पावलावर पाऊल ठेवून ते काम करतील का?
आ, जयसिंग भैया सोळंके यांच्याविषयी एक लोकांना आशा आहे, कारण लोकनेते सुंदररावजी सोळंके साहेब जे महाराष्ट्राचे पहिले उपमुख्यमंत्री होते, आ, त्यांचे ते नातू आहेत, प्रकाशदादा सोळंके यांचे ते पुतणे आहेत आणि त्यांना घरातूनच एक चांगलं बाळकडू मिळालेलं आहे राजकारणाचं, समाजकारणाचं. त्याच्या त्यामुळं ते नक्कीच सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांचा हातखंडा असल्यामुळं पुढच्या काळामध्ये ते एक चांगलं काम करतील अशी आशा या मतदारसंघातील लोकांना आहे.
मग तुमची जयसिंग भैयांना जी उमेदवारी जाहीर केलेली आहे त्याला पसंती आहे का?
हा पसंती सध्या जे एकूण उमेदवार आहेत त्यापैकी जर विचार केला तर जयसिंग भैया हे उमेदवार चांगले आहेत आणि आमची जी मागणी मराठा समाजाच्या आरक्षणाची, या मागणी संदर्भातही जयसिंग भैयाचं जे काही काम आहे ते चांगलं आहे. वेळोवेळी त्यांनी जरांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये त्यांनी सहकार्य केलेले आम्हाला. त्यांनी जिथं जिथं आंदोलन आम्ही केलं तिथं स्टॉल लावणं, लोकांची सोय करणं आणि चांगला पाठिंबा देणं, जरांगे पाटला त्यांनी मध्ये स्वागत बी केलं. तर एक त्यामुळं सर्वजणांच्या वतीनं जयसिंग भाई एक सक्षम उमेदवार वाटतात आणि ते निवडून येतील असा खात्री वाटते.
धन्यवाद.